ती घेतल्यापासून तर तिची किरकिर आहे, कसला घेतलाय आणि तो चांगल्या कंपनीचा घेतलाय बी.
तिलाच ने जा आणायला.
बघ की
मग काय तर उगं कालवा करते मग.
तोपासारखा आवाज येत नाही बरं का, पण फटाकड्यासारखी ताड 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 वाजतं रे बाबा तिचं तोंड.
येऊन जाऊन तुम्ही माझ्याकडेच येता.
तसं नाही, तोंड तोंड वाजतं तुझं ताड ताड.
मला हो का?
तर ह्यांना वाटतं ती माझ्याकडेच बघून थुकला, तर परत ही माझ्याकडे बघून का थुकला म्हणून दिवसभर ही टेन्शन मध्ये असते ते. ही एक आणि ही दोन. थांब जरा, पोहे खाऊन जा.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, दिवस उगवून असं मस्तपैकी वर आलेला आहे. आज आहे रविवार, गाई बसल्या त्या आपल्या, आणि हे चालू आहे सारवान. इथं मस्त पातळ असा सडा सारवण. दारात तिथं सदाफुलीचं झाड आहे, सदा फुललेली असते ही, त्यामुळे हिला सदाफुली म्हणते ती. फुलांचा गंध काही येत नाही, पण दिसाय तर चांगलं दिसतंय. सारवण केल्यावर पण मस्त वाटतं जरा. दारात रांगोळी काढायची, तिथं गवळणी काढायच्या टाकायच्या. पुढची पिढी गवळणी टाकते का नाही कोणास ठाऊक. हा,
काय माहिती आता,
मला नाही वाटत.
ज्याला आवड आहे ती करते ती,
हां, ज्याला आवड आहे ती करण की.
ज्याला आवड नाही त्याला मग काय
ही जी आनंद आहे हीच माणूस कमी करायला लागला जीवनात. बारीक सारीक, हां, बारीक सारीक गोष्टी, बारीक सारीक गोष्टी आहेत का नाही.
किंमत नाही आता आनंदाची.
पातळ घ्यायचं बघ मस्तपैकी,
पातळच आहे.
आहे ना, चांगलं वाटतं, मस्त वाटतं जरा. पहिल्या दिवशी सडा, दुसऱ्या दिवशी सारवान. लाईट नाही आज, काय झाले, लाईटीचा घोटाळा झाला आहे जरा. कालच घोटाळा झालेला, आज अजून चालूच नाही झाली, त्याच्यामुळं आजचं नियोजन जरा वेगळं आहे. आज कुरवडेला जावं म्हणलं, जरा थोडंसं काम आहे.
नाही
चला, पोहे चालू झाले ते करायला. आणि पोहे मी तर काय खाणार नाही, कारण की सीताफळ सकाळपासून मी लय खाल्लेले आहे ते. थांब जरा, पोहे खाऊन जाऊ.
नाही चल.
ही रुसलाय, ही आई माय लेकराचं काहीतरी झालंय सकाळपासून.
चल असू दे, चल असू दे.
आणि
ती कवा रुसत नसतं, जाऊ द्या.
दोघं एका राशीचे आहे ते, आणि सजातीय गृहामध्ये विरुद्ध आकर्षण असतं.
एका राशीची कुठे आहे?
तुम्ही एकसारखंच आहे दोघं बी. आणि ही माझं लेकरू खरंच एवढं कोणी बाळ आहे माझं, कोणी काही बोलो लक्ष देणार नाही, कोणी काही करू, म्हणजे सहनशक्ती म्हणजे तुफान भरलेली आहे सहनशक्ती ह्याच्यामध्ये.
इग्नोर करणे बस. आपल्याला ज्या गोष्टी पटत नाही ते त्यांचं इग्नोर करणे, मनावर लागून घेणे नाही. ह्यांना बाहेर जाताना कोणी माणूस जर का असा पान खाऊन जर समजा तंबाखू खाऊन जरी थुकला का नाही, तर ह्यांना वाटतं ती माझ्याकडेच बघून थुकला, तर परत ही माझ्याकडे बघून का थुकला म्हणून दिवसभर ही टेन्शनमध्ये असते ते.
ए गप्पा बस का.
ही एक आणि ही दोन. थांब जरा, पोहे खाऊन जा.
मला नाही खायचं.
अरे का खायचं नाही तर सक सकाळपासून काय खाल्लं नाही?
चल ना तू, तुला तर काय चल रे, तू लवकर जाऊन यायचंय.
खाल्लं का त्याने काय? लवकरच जाऊन यायचंय.
चल
रडू नको, रडायला लागला लगेच.
चल ना पण.
होय, हे असं आहे, असं आहे. झालं ना? हे उरक लवकर, त्याला ते थोडं
झालं झालं.
झालं. पोहे खा.
नाही, मला नाही खायचं.
का नाही तर खायचं का त्याला पोहे?
चल ना, तुला काय होतंय? तू खातोय नाही ना, मला नाही खायचं.
रात्री किती वाजेपर्यंत जागाच होता रात?
तुला काय होतंय?
त्याला बारा वाजता मी म्हणलं झोप आता, झोपला नाही.
हा
कवा झोपलाय माहित नाही मला.
हा उशीर झाला झोपायला आणि सकाळी लवकर उठला नाही.
सकाळी काल दहा वाजता झोपला होता.
आज बी किती नऊ वाजता झोपला का ते?
काय माहिती.
हा, त्याचा त्याला राग आलाय बोलायला आता.
हा, रात्री झोप म्हणलं मग तुम्ही सकाळी लय उशीरपर्यंत झोपले, मला झोप याय नाही आता.
तर ए चल पोहे खा. आलो गावामध्ये आणि ही आपली मका तिकडच्या शेतातली नाही चालू आहे पसरायचं. मी चालू आहे वाडीला.
म्हणून चालला काय?
आता मिक्सर बिघडलाय की आता नेमकं दिवस सणासुदीतच बिघडलाय, त्याला नीट करून आणायचं आहे.
बरं, नवा घेतला होता की रे?
अगं ते नवीनच बिघडला की ती घेतल्यापासून तर तिची किरकिर आहे, कसला घेतलाय आणि तो चांगल्या कंपनीचा घेतलाय बी.
तिलाच ने जा आणायला.
बघ की. <laughs>
मग काय तर उगं कालवा करते मग. तुझ्याच पसंतीनं आण म्हणायचं, न्यायचं तिला काय आणायचं म्हणजे.
तिला तर कशाचंच काय माहीत नसतंय. बरं जाऊन येऊ का मग मी पटकन?
होय होय, दगड आहे का रे इथं?
हम्म हम्म
वाळ.
आता हे टाका इकून लवकर.
हा,
हां
वाळल्याशिवाय काय ऐकतो बाबा, ही वाळल्याशिवाय.
बर. बारकी लेकर कशी मोबाईलवर मिठी देऊन बघत बसले ते. अरे काय लागा त्या मोबाईल एवढा आहे का तू? हो काय बघतोय कार्टून? तर आपण आलो इथं मिक्सर नीट करायला इथं दुकानापाशी, त्यांचं पण काम चालू आहे. वेळ लागेल जरा थोडा थांबून. कसे आहेत बटाटे? तीस रुपये किलो. घेतले एक किलो. चल द्या भांडं द्या एक तुमचं. बाजार भरला दिवाळीचा बऱ्यापैकी. चला पाणी आणलं येताना.
पाणी नव्हतं अहो प्यायला.
आता इथं शेव चालू आहे करायची. मला वाटतं डाळीचा लाडू चालू आहे काही.
शेवच लाडू.
तेच की हां शेवचा लाडू.
आणि मस्तपैकी आज बेत इकडं चालू आहे. कशात चालू आहे बघू.
मिसळ करायला चालू.
टमाटर कांदा चिरलाय, बर तिकडं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आणि मला वाटतं मिसळ करायचा बेत चालू आहे, कारण की पाव आणायला सांगितलं होतं, पाव आणलं, सगळं सामान आणलं. मिक्सर झाला लगेच नीट. मिक्सरचं काय नव्हतं झालेलं, खराब झालं ते.
वरची चकती खराब झालती ना, वाटलंच होतं बापूला मला.
हां हम्म ते बाकीचं सामान हे काढून ठेवा. फटाकडे आणल्या आमच्या क्षितिजला उडवायला दिवाळीला मस्तपैकी.
बर,
आटोंबाम, फुलभाज्या आणि हां काय काय आणले अजून तसलं लसणी बॉम्ब आणले, ते दान दान आदळते ते.
तसं का फिरताय? मुद्दाम आणलं का मी आणला का म्हणल्यावर?
हम्म. का जरा काय झालं रे, उडा नाही? हा थांब, जाऊ नको तिकडं.
नाही म्हणत आता.
नाही उडत ना?
हम्म.
शेणात फिनात लावू नको बाबा, सगळ्या अंगावर शेण येईल. तर रोटरवर ठेव, सरळ ठेव की पत्र्याच्या खाली टाक. लावलं का? लांब जाऊन देत नाही का ती फटाकडे, लय काळजीने उडवावं लागते. बरं ही ह्याला एकदा उडव. वात हाय का गेली? वात खोडायची असते रे थोडी,
हम्म, ते परत लगेच बुटतंय.
खुडल्यावर. आटोमाप कधी उडवणार आहे? हा अरे लय जोरात वाजलं रे. हा आटोमाम सारखं वाजतंय का? एक आटोमामान उडवायला बरं.
रात्र.
हम्म, कसलं जबरदस्त तोप उडल्यासारखं उडतंय. त्याच्यात उडव बाबा, भ्यान आहे, <laughs> नाहीतर ते अंगावर येतं. माझ्याकडे धर नको, हा सरळ धरायचं. तुझ्याकडे बी धर नको. तिकडनं सुद्धा धूर निघतो, तिकडनं उशिरा निघतो, तिकडनं जो लवकर निघतो ना, असं आहे. लय बेकार आहे बाबा. मला आता पहिल्यासारखं फटाकडे उडू वाटत नाही आणि भीती वाटते यार मला, जवळ जाऊ वाटत नाही त्याच्या. मी पहिलं लय उडवायचो, पण मला आता लय भीती वाटायला लागली. ही नळी सुरक्षा कवच आहे, अंगावर ही येत नाही आणि लगेच वात लगेचच उडती ह्याची.
असं होतंय. म्हणजे नाही करतो की इथं आता ते.
पण खाली बसावं लागेल तुम्हाला. हम्म, ही ह्याच्यात चटणीसारखं
हम्म? बारकं बारकं तुकडं करून देतो की.
बारीक काप करायचे तो. बाई कुठे आहे ग? पाट कुठे आहे ग आपला? हा
आज ह्या वेळेस करंजा जरा वेगळ्या पद्धतीने करायचं ते. जर वेळेस करंजामध्ये खारीक नसते
नाही, मी टाकते.
टाकते.
आई टाकत नाही, मी टाकत
मी तर कधी खारीक टाकलेली बघितली नाही.
मी टाकत असते.
काय बोलते?
खरंच की इकडं तसं नाही, तसं नाही, तसं
कुठं
मला तर कधीच चव आली नाही.
बारीक, एकदम बारीक टाकत्या.
एकदम बारीक चकत्या. चकत्या म्हणजे कशा चकत्या?
खा ह्याच्यात टाकायचं चिवड्यात, चिवड्यात.
चिवड्या चिवड्या टाकायसाठी चकत्या होय.
हम्म.
बरं, तर आपलं शेवचा लाडू तयार झालेला आहे इथं. आणि दुसरी गोष्ट रव्याचा लाडू तयार झालेला आहे इथं. थोडं थोडंच केलंय, अजून करायचं ते. आणि आता करंजाचं पण चालू आहे.
करंजी आता उद्या होते सकाळ सकाळ.
ही काय म्हणते त्याला, चिवड्यावरची आहे ती गँग सगळी, चिवडा आणि चकल्या. चिवड्यावरची गँग आहे.
असू द्या, नाव नका ठेवू.
तर इथं चिवड्याचा प्रोग्राम चालू आहे आता. दोन किलो चुरमुरा आणलं होतं, त्यातला अर्धा किलो तर भेळेला जोडलं. आता दीड किलोचा चिवडा आहे.
हम्म.
दीड किलो च
अर्धा किलो
अर्धा किलो भेळ खाल्ली तुम्ही, तू बाईनं.
थांब दादा, अर्धा किलो ह्या पाटीत नाही, एवढ्याच पाटीभर केलं तर
हम्म
अरे
नाही ना. थांब दोन मिनिट, एवढ्या पाटीत, हां एवढ्या पाटीत.
तेवढंच पाठीत केलं काय? हां
मग ह्यात चा सहा सात आठ गुणा जास्त आहे, मोठा आहे मसाला.
नाही नाही नाही, तू ती बघ ना, अर्धा किलोचं प एक पॅकिंग येतं ती केवढं आहे ती, तेवढं बसतं त्याच्यात
अरे दादा आम्ही एक दोन किलो
होय म्हणायचं ग बसायचं.
म्हणजे हे एक पुडा थांब, कुठे गेला ते पुडा? एक पुड्यात किती बसत?
अर्धा किलो.
हा मग त्यातलं बी अर्ध्याच्या अर्ध घे घेतलेलं आम्ही त्यातलं.
होय म्हणायचं, अरे होय म्हणायचं, मागं शिरायचं, ग बसायचं.
बरं असू दे, चल चल चल, असू दे.
माग सर माग सारखं माग.
मी नाही तो विचारत ना माग. अरे गप रे ग, ऐका
डाळ फिळ का की हो, डाळ आणलेलं असतं तिथं, खायचं असतं थोडं जरा.
डाळ खा वाटतंय त्याला.
तिच्या अंगाला हात लावायचा नाही रे, तुला मी किती वेळा सांगितलं. तुला एकच सांगतो मी, अंगाला हात नाही लावायला. तोंड तोंडाने काय बोलून असेल ते बो तोंडाने बोलून.
किती बेकार फसवलंय मला,
आणि तोंड ऐक की, तोंड असं चालवायचं ना, तोप चालवल्यासारखं,
मला किती बेकार फसवलंय ह्यांनी. आता म्हणले केसावर हात फिरवा, असा कॅमेरा धरलाय.
तोप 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 चालल्यासारखं.
मला वाटलं अरे म्हणते ते काय म्हणजे.
तोप चालल्यासारखी तोंड चाललं पाहिजे. हे हे शिकायचं कोणाकडून माहित आहे का? तुझ्या आईकडनं.
बस समजलं.
आईकडनं. तोपासारखा आवाज येत नाही बरं का, पण फटाकड्यासारखी ताड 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 वाजतं रे बाबा तिचं तोंड.
येऊन जाऊन तुम्ही माझ्याकडेच येता.
तसं नाही, तोंड तोंड वाजतं तुझं ताड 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 ताड.
मला दुसरं काही येतच नाही तुम्हाला माझ्याशिवाय.
झालं का फटाकडे उडवून? बर, रात्रीच्याला बॉम्ब उडवतो.
रात्रीच्याला बॉम्ब उडव.
बर बर. तर तनुजाने एक काय नवीनच एक काय काय बनवलंय, लय मस्त झालं.
खाऊन सांगा मला कशी,
मी खाल्लं, मगाशी खाल्लं होतं, एकदम मस्त.
जरा जास्तच मऊ झाली, तुटती.
हं?
कशी झाली?
एक नंबर झालं, एक नंबर. काय म्हणायचं याला?
काय बी म्हणायचं, खायचं.
एक नंबर झाले. काय याचं नाव काय माहीत नाही, तिने बनवले बर्फीसारखे.
खायचं का अजून?
हं?
का आता नको?
आहे किती खाती बास. लाडू पण डाळीचं मस्त झालेले, रव्याचा लाडू मस्त झाला. चिवडा चालू आहे इथं बनवायचा अजून.
झालं, त्याला फक्त आता फोडणी द्यायची राहिली आहे.
बर, तर सगळं सगळं आयटम भारी झालेले. अजून बनवावं लागतील मला असं वाटतंय.
काय हो?
सगळंच आयटम अजून बनवावं लागतील, संपून जाणार दोन.
बनवू पौर्णिमेला ह्याला, अं, अजून ह्याला बनवते तीच की, काय म्हणतात त्याला, तुळशीच्या लग्नाला, पौर्णिमेला.
हां चलो, मेसेज आला, फोन येईल कोणाचा तरी आता.